भारत चीन सीमेवर कर्तव्यावर असताना वाहन दरीत कोसळून कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील शित्तूर उर्फ मलकापूर येथील जवान सुनील विठ्ठल गुजर, वयवर्ष 27, यांना वीरमरण आलं. सुनील गुजर यांना अवघा 6 महिन्याचा चिमुकला असून गेल्या 6 महिन्यापासून घरी येण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू होते. मात्र बाप लेकाची भेट होण्यापूर्वीच सुनील गुजर यांना कर्तव्यावर वीरमरण आलं. त्यामुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. सुनील गुजर यांच्या पश्चात आई वडील, पत्नी, 6 महिन्यांचा मुलगा व भाऊ असा परिवार आहे. मणिपुरात भूस्खलन झाल्यानंतर रस्ता बनवत असताना सैन्य दलाचं वाहन 800 फूट खोल दरीत कोसळल्यानं अपघात होऊन सुनील यांना वीरमरण आलं. पुणे येथे बॉम्बे इंजिनिअरिंग ग्रुपमध्ये प्रशिक्षण पूर्ण करून मणिपूर येथे 110 बॉम्बे इंजिनिअरिंग रेजिमेंटमध्ये सुनील कर्तव्यावर होते. त्यांचा 2022मध्ये स्वप्नाली पाटील यांच्याशी विवाह झाला. 8 महिन्यापूर्वी काही दिवसाची रजा काढून ते गावी आले होते. पत्नीला जास्तीत जास्त वेळ देता यावा यासाठी ते अधिकच्या सुट्टीच्या प्रयत्नात होते. पुन्हा लवकरच परत येऊ असं सांगून आईवडिलासह पत्नीचा निरोप घेऊन अरुणाचल प्रदेशमध्ये कर्तव्यावरती हजर झाले होते. मात्र सुट्टी मिळत नसल्यानं सुनील यांना बाळाला भेटण्याची प्रतीक्षा करावी लागत होती. अखेर प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर त्यांची रजा मंजूर करण्यात आली होती. पत्नी स्वप्नाली सुद्धा आपल्या माहेराहून सासरी सुनीलच्या घरी आल्या आहेत. 11 मार्चला गावी घरी येणारा सुनील सुट्टी पुढे ढकलल्यानं येऊ शकले नाहीत. त्यावेळी त्यांनी 8 दिवसानंतर गावी येतो आणि गावची जत्रा करूनच परत येतो असं सांगितलं. 4 दिवसापूर्वीच त्यांचे पत्नी स्वप्नाली आणि घरच्यांच्या बरोबर बोलणं झालं होतं. गावाकडे येण्यापूर्वीच कर्तव्यावर असताना त्यांना वीरमरण आलं. आपल्या लेकाला भेटण्याची इच्छा सुनीलच्या मनातच राहिली. प्रत्यक्षात बापलेकांची प्रत्यक्ष भेट झालीच नाही. एकमेकांना मायेचा स्पर्श झालाच नाही. बाबाला आपल्या मुलग्याला कुशीत घेता आलं नाही, त्याला डोळे भरून पाहताही आलं नाही.